नमस्कार मित्रांनो, आज आपण जगातील सर्वात उंच इमारत बुर्ज खलिफाबद्दल जाणून घेणार आहोत. dubai च्या आकाशाला भिडणारी ही इमारत फक्त एक टॉवर नाही, तर एक आधुनिक जगाचं आश्चर्य आहे. सो आपण आज बुर्ज खलिफाची थोडी माहिती देणार आहोत. तर चला बुर्ज खलिफाकडे. तर मित्रांनो, बुर्ज खलिफाची ओळख म्हणजे dubai, संयुक्त अरब अमिरात UAE मध्ये हे dubai चं बुर्ज खलिफा आहे. त्याची उंची जवळजवळ 828 मीटर आहे, म्हणजेच 2717 फूट आहे. टोटल मजले जर काउंट केले तर 163 मजले ह्या बुर्ज खलिफामध्ये आहेत. सुरू झालेलं आणि उद्घाटन याचं झालं 4 जानेवारी 2010. अशा प्रकारे थोडी तुम्हाला माहिती सांगतो. आपण पुढे जाऊया आणि थोडी थोडी तुम्हाला माहिती मी सांगत राहतोय. 2007मध्ये 100वी लेवल कंप्लीट झालेली आहे. ही अशी पूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली आहे आणि 2007मध्ये 150वी केलेली आहे. जसं कन्स्ट्रक्शन होत गेलं तसं त्यांनी माहिती दिलेली आहे. 160 लेवलचा वर्ल्ड हायेस्टचा रेकॉर्ड झालेला आहे. Completion as per 2009. हे पहा. लिफ्टचं स्पीड बघू शकता तुम्ही. आपण आता लिफ्टमध्ये आहोत आणि लिफ्टमध्ये त्या लिफ्टचं स्पीड बघा, तुम्ही काउंट करू शकता 95, 97, 99, 100. म्हणजे मी काउंटच्या पेक्षा लिफ्ट फास्ट चालते, तुम्ही पाहू शकताय. जगातील सर्वात उंच इमारत आणि याच्या सर्वात वेगवान लिफ्ट 36 किलोमीटर तासाला ह्या लिफ्टचा वेग आहे. तर बुर्ज खलिफाचं आर्किटेक्चर जो आहे ते ॲड्रियन स्मिथ यांनी केलेलं आहे आणि ही जी प्रेरणा मिळालेली आहे ती इस्लामिक आर्किटेक्चर आणि वाळवंटातील फूल आहे त्याच्यावरून ही प्रेरणा मिळालेली आहे. आणि ह्या बांधण्यासाठी जास्त करून स्टील, काच आणि कॉन्क्रीट याचा वापर केलेला आहे. या इमारतीच्या डिझाईनमध्ये इस्लामिक कला आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा अप्रतिम मिश्रण आहे.
तर मित्रांनो, आपण आहोत आता 124 या फ्लोअरला आहोत आणि इकडून फोटो सेशनसाठी सर्व उभे आहेत आणि तुम्हाला पूर्ण dubai इथून दिसते. किती उंच उंच इमारती आहेत हे तुम्ही पाहू शकताय. बुर्ज खलिफाला नक्कीच सर्वांनी भेट द्यायलाच पाहिजे, एकतरी व्हिजिट व्हायलाच पाहिजे. खूपच सुंदर असं दिसतंय आणि वरून dubai किती म्हणजे आर्किटेक्चर धरा किंवा कन्स्ट्रक्शन झाला किंवा बिल्डिंगचे त्यांचे आकार पाहणार खूपच सुंदर दिसते. आणि ह्या बुर्ज खलिफामध्ये लक्झरियस हॉटेल्स आहे, ऑफिसेस आहेत आणि रेसिडेन्शियल देखील आहेत. 124वा आणि 148व्या मजल्यावर ऑब्झर्वेशन डेस्क आहे, आपण तिकडेही जाणार आहोत. आम्ही इथे संध्याकाळच्या वेळेला आलेलो आणि त्या दरम्यान सनसेट होत असताना पाहायला मिळालं, जे असं वाटत होतं की समोर माझे सनसेट चालू आहे. एवढा अप्रतिम व्ह्यू होता त्या सनसेटचा. आणि सनसेट होताना त्याच्या खाली जी लायटिंग चालू होते दिसायला खूपच सुंदर आहे. आणि हे सनसेट झाल्यानंतर आपण ग्राउंडला जाऊन तिथे फाउंटन शो देखील होतो, तेही आपल्याला फाउंटन शोची मजा घेता येतं आणि ते पाहता येतं आणि सुंदर असं फाउंटन शो आहे. तर चला आता आपण फाउंटन शोला देखील जाणार आहोत आणि तुम्ही सध्या एन्जॉय करा आणि ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कळवा. आणि ह्यावरती जो 124ला असे तिकडचे टी शर्ट्स पकडा किंवा सोविनियर्स पकडा, तुम्हाला हे विकायला असतात, तुम्ही तिथून परचेस देखील करू शकताय. तर आता आपण इथून पुढे जाणार आहोत, खाली जिथं फाउंटन शो असतो तिकडे जाणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much.